उत्तम नवरा असण्याची सोळा लक्षणे. कामाचा स्ट्रेस तिच्यावर काढत नाही. तिला स्वतःच्या बंधनात आणि कंट्रोलमध्ये ठेवत नाही. ती खूप चिडचिड करत असेल तर त्यामागचं कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तिला इग्नोर करत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिच्या अडचणीच्या काळात तिला जास्तीत जास्त वेळ देतो. बायको ही कुटुंबातील फार महत्त्वाची सदस्य असते. इतरांकडून मिळाला नाही तरी चालेल, पण तुमच्याकडून मान सन्मान मिळावा अशी तिची कायमच अपेक्षा असते. कामातले काही मजेदार किस्से आणि महत्त्वाच्या गोष्टी तिच्यासोबत न चुकता शेअर करतो. जुने वादविवाद उकरून न काढता संसाराची पुढची दिशा ठरवतो. जसं जमेल तसं घरातल्या कामामध्ये तिला मदत करतो. तिच्या प्रगतीमध्ये तिला प्रोत्साहन देत असतो. घरातल्या भांडणामध्ये तिची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करतो. कधीतरी माइंड फ्रेश करण्यासाठी तिला फिरायला नेतो. मुलांच्या अभ्यासाबद्दल, करिअरबद्दल तिच्याशी चर्चा करतो. वेळ पडल्यास योग्य त्या तिखट शब्दात तिला समजसुद्धा देतो. बायकोच्या कलागुणांना नेहमीच वाव देतो. तिचं चार चौघात कौतुक करतो. बायकोसोबत नेहमी एकनिष्ठ राहतो. ती चुकत असल्यास एकांतात तिची समजूत काढतो.